मालेगाव हादरले! चारित्र्यावर संशय, पतीने पत्नीचा लोखंडी रॉडने केला खून. मालेगाव कॅम्प पोलीस ठाण्याच्या हद्दीतील हिम्मतनगर वीर एकलव्य चौक परिसरात एका पतीने संशयातून आपल्या पत्नीचा निर्घृण खून केल्याची घटना समोर आली आहे. मयत महिलेचे नाव सुरेखा अमोल वाघ, वय अंदाजे 38 असून आरोपी तिचा पती अमोल विलास वाघ आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार दिनांक 25 मे 2025 रोजी रात्री 11 वाजून 30 मिनिटाच्या सुमारास आरोपी अमोल वाघ याने पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेऊन तिच्याशी वाद घातला. वादाच्या दरम्यान त्याने लोखंडी रॉडसारख्या वस्तूने तिच्या डोक्यावर जबर मारहाण केली, ज्यामुळे ती गंभीर जखमी झाली आणि तिचा मृत्यू झाला. या घटनेची माहिती मिळताच रेखा संतोष कुवर यांनी मालेगाव कॅम्प पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून तपास सुरू आहे. S9TV न्यूजसाठी गणेश शिंदे, मालेगाव.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.